अवनी समीरची झाली. निरोपाची वेळ आली होती. आईबाबांना त्यांच्या एकुलत्या एक लाडक्या बाहुलीसारख्या मुलीला निरोप देण्याचे धैर्य जमवू शकत नव्हते. लग्नानंतरही मुलगी येतच राहील, पण तिच्यावरच्या मालकीची ही भावना तेव्हा नसेल. ही एक प्राचीन मान्यता आहे. लग्नानंतर मुलावरचा हक्क मुलीपेक्षा कमी होतो, पण कदाचित ती जाणीव कमी होत नाही. तोच धाका पकडून मुलीच्या आईवडिलांचे डोळे आजही निरोपाच्या वेळी ओले होतात. आजही मुलीला सासरच्या घरी दुःख मिळेल की सुख मिळेल या भीतीने मन दुखते. मात्र आजच्या काळात प्रत्यक्षात कोणाला त्रास होईल, मुलगी की सासरच्यांना, हेच कळत नाही. कोणाच्या स्वप्नांचा भंग होऊ शकतो आणि कोणाच्या आशा नष्ट होऊ शकतात. निरोप घेतल्यानंतर रस्त्यात मागे पडलेल्या वस्तूंकडे बघत अवनी डोळ्यात पाणी आणत गाडीत बसली होती. या गोष्टींप्रमाणेच आयुष्याचा एक अध्यायही मागे राहिला होता आणि उद्यापासून जीवनाच्या पुस्तकात एक नवीन अध्याय जोडला जाणार होता, जे तिला वाचावे लागणार. पण हा अध्याय किती सोपा किंवा अवघड असेल माहीत नाही. मम्मी, मला समीर आवडतो आणि मी त्याच्याशीच लग्न करेल. घरात वाढणाऱ्या नात्यातील प्रश्नांमुळे चिंतित अवनीने काही घाबरलेल्या आणि संकोचलेल्या शब्दात आईला सत्य सांगितले. समीर? पण बेटा, तो बंधुभाव नसलेला मुलगा आहे. तो पूर्णपणे शाकाहारी आहे आणि त्याचे कुटुंब नोकरीपेशा आहे. त्याने काय फरक पडतो मम्मी? पण समीरची नोकरीही तिथेच आहे. तुला नेहमी सासरच्या घरी राहावे लागेल, हा विचार केला आहे का तू? तर काय आई, तुमच्या ओळखीतल्या एखाद्या प्रोफेशनल घरात तुम्ही माझं लग्न केलं तर मला एकत्र राहावं लागणार नाही का? मी पण तिथेच राहील. घरी कोण आहे? फक्त आई वडील आहेत. बहिणीचे आधीच लग्न झाले आहे. अगं, व्यावसायिक घरात लग्न केलं तर पैशांची कमतरता भासणार नाही. आर्थिक ताकदीमुळे अनेक प्रश्न सुटतात, अशी शंका मानसीने व्यक्त केली. अगं आई, इतका विचार करू नकोस. अनेकदा आपण जे विचार करतो ते घडत नाही. समीर आणि माझ्या दोघांच्याही चांगल्या नोकऱ्या आहेत. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. मी सर्व काही हाताळेन. तू फक्त बाबांना पटवून दे, कारण मी समीर व्यतिरिक्त कोणाशी लग्न करणार नाही. अवनीच्या या तर्काने मानसी अवाक झाली होती. आजकालची मुलं काहीही बोलली तरी त्यांच्या पालकांच्या ओठावर हो शिवाय काहीच नसावं. आधुनिक जीवनशैली आणि विचारसरणीची ही पहिली परंपरा आहे. अवनीच्या आईवडिलांनीही आनंदाने होकार दिला. दोन्ही पक्षांमध्ये यशस्वी बोलणी झाल्यानंतर अवनी आणि समीरचे लग्न झाले. लग्नाची मिरवणूक निघण्याआधीच लग्नाच्या पाहुण्यांची गाडी आपल्या मुक्कामाच्या दिशेने निघाली होती. त्यात समीरची आईसुद्धा हजर होती, जेणेकरून त्यांनी लवकर पोहोचावे आणि सुनेच्या स्वागताची तयारी करावी. लग्नाची मिरवणूक पुण्याहून मुंबईला परतणार होती. लग्नाची मिरवणूक घरी पोहोचल्यावर नवविवाहित सुनेचे स्वागत करण्यात सगळे दंग झाले होते. काही द्वारचर विधीनंतर घरी सोहळा पार पडला. पंडितजीही दाबून दक्षिणा घेऊन पळून गेले आणि घरी वाट पाहणारे बँड सदस्यही कर्तव्य बजावून पळून गेले. लग्नाची मिरवणूक मुंबईला पोहोचली तोपर्यंत रात्रीचे आठ वाजले होते. जेवण तयार होते. लग्नातील बहुतेक पाहुणे रस्त्यावरून वळले होते. जवळचे नातेवाईक ज्यांना घरी येण्याची गरज भासली होती तेही जेवण झाल्यावर निघायला तयार झाले.
सर्वांना भेटवस्तू देऊन समीरची आई सुजाताने सर्वांना पाठवले. आता घरात सुजाता, राजेश, मुलगी जावई आणि वधूवर उरले होते. जावयाची नोकरी दुसऱ्या शहरात होती, पण घर स्थायिक होते. त्यामुळे मुलगीही त्यांच्या घरी गेली. समीर, तू हॉटेलमध्ये रूम पण बुक केली आहेस. तू पण निघून जा. तुझे मित्र तुला ड्रॉप करतील आणि ड्रायव्हर तुझ्या मित्रांना घरी टाकून निघून जाईल. उशीर होत आहे, आराम कर, राजेश म्हणाला. समीर खूप थकला होता. दोघेही इतके थकले होते की त्यांना हॉटेलमध्ये जायचेही वाटत नव्हते. चला इथेच झोपूया पप्पा. माझी रूम रिकामी आहे. घरात कोणी पाहुणे नाही. सुजाताला धक्काच बसला. तिने मनात विचार केला, नवीन सुनेला काय वाटेल? नाही नाही, तुझी खोली खूप अस्ताव्यस्त आहे. आज हॉटेलमध्ये जा. मी उद्या सर्व व्यवस्था करेल, सुजाता म्हणाली. समीर द्विधा मनस्थितीत सोफ्यावर बसून राहिला आणि अवनीही सोबत होती. थकव्यामुळे तिचे डोळे बंद झाले होते. आईच्या घरी असते तर मी सर्व गेटअप काढले असते, शॉर्ट्स आणि टी शर्ट घातले असते, पूर्ण क्षमतेने एसी पंखा चालू केला असता आणि झोपी गेले असते. पण इथे मला असे काही करता आले नाही, म्हणून ती गप्पच राहिली. जा समीर, ड्रायव्हर वाट बघतोय. चल अवनी. थकलेल्या अवनी आणि समीर त्यांचे थकलेले शरीर ढकलून गाडीत बसले. अवनीला डोकं मागे ठेवून झोपावंसं वाटलं. लग्नापूर्वी तिच्या वडिलांनी तिच्या आईला अवनी आणि समीरला मुंबई ते पुण्याच्या विमानाची तिकिटे करून देतो असे सांगितले होते. सात ते आठ तासांचा रस्ता प्रवास त्यांना थकवेल. पण भारतीय मूल्ये आड आली. म्हणूनच मानसी म्हणाली, लग्नानंतर अवनी त्यांची सून आहे. मग ते तिला ट्रेनने, गाडीने, बैलगाडीने किंवा विमानाने घेऊन जातील. आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही. हे ऐकून अवनी मनातल्या मनात हसली. वा भारतीय परंपरा. रस्त्याने प्रवास करताना मला अस्वस्थ वाटेल, त्यामुळे मला मळमळ प्रतिबंधक औषध घेऊन जावं लागेल. पण तुम्ही तुमच्या मुलीला कितीही उच्च शिक्षण दिले आणि तिने कितीही उच्च पद मिळवले तरी तिचे अधिकारही रातोरात कसे बदलले जातात? तिच्यावरचे अधिकार कसे बदलतात? तिला स्वतःची काही इच्छा आहे की नाही? तिला स्वतःच्या काही समस्या आहेत? स्वतःचा काही निर्णय आहे? या विषयाबद्दल कोणाला जाणून घ्यायचे नाही. पण तिचे लग्न होणार होते. तिला जेमतेम एक महिन्याची रजा घेता आली. लग्नाच्या वीस दिवस आधी आणि नंतर दहा दिवस. पण ते दहा दिवसही कोंडीचे होते. तिला तिच्या सासरच्या घरी लग्नानंतरच्या काही महत्त्वाच्या विधींना हजेरी लावायची होती आणि हनीमून ट्रिपलाही जायचे होते. तिचे खूप टाईट शेड्यूल होतं. लग्नापूर्वी सुट्ट्याही आवश्यक होत्या. लग्नाच्या तयारीसाठीही तिला वेळ मिळाला नाही. ऑफिसच्या महत्त्वाच्या कामांप्रमाणेच लग्नही सांभाळलं जातंय असं वाटत होतं. कदाचित दोघेही एक महिन्याचा प्रोजेक्ट पूर्ण करायला आले असते. वर आईचे प्रवचन ऐकून ती कंटाळली होती. सुनेने हे करू नये, सुनेने असे करू नये, असे जगावे, ओरडून बोलू नये, सकाळी उठून ऑफिसमधून येऊन सासऱ्यांसोबत बसावे, थोडा वेळ स्वयंपाकघरात जमेल तेवढी मदत कर, ऐकून एक दिवस ती अस्वस्थ झाली. आई, भावाचं लग्न झालं आहे तेव्हा तू हे सगळं भावालाही समजावलं होतंस का? हे स्त्री पुरुष समानतेचे युग आहे. वहिनी नोकरी करतात. भाऊने सुद्धा तसेच वागले पाहिजे जसे वहिनी करतात. उदाहरणार्थ तिच्या आई वडील, भावंड आणि नातेवाईक यांच्याशी चांगले संबंध ठेवणे, स्वयंपाकघरात मदत करणे, वहिनीशी मोठ्याने न बोलणे, वहिनीच्या आईवडिलांशी कार्यालयातून परतल्यानंतर आठवड्यातून दोन ते तीन वेळा बोलणे आणि सकाळी उठून वहिनीशी बोलणे, एकत्र काम करणे वगैरे. हे सर्व फक्त मुलींनाच का शिकवले जाते?
त्यानंतर आईच्या सूचना जरा थांबल्या. अवनीला मनातल्या मनात आईची दया आली. दोष आईचा नसून आईच्या पिढीचा आहे, जी नव्या नव्या पिढ्यांमध्ये झुलत आहे. उच्च शिक्षित पण बहुतेक स्वावलंबी नाही. त्यामुळे तिला अनेक अधिकारांपासून वंचित ठेवण्यात आले. उच्च शिक्षणामुळे तिला बरोबर चूक समजत असेल. नवनवीन कल्पना अंगीकारण्याचे धाडस तिच्यात असेल, पण ती चुकीला चुकीचे म्हणत नाही. तिच्या वागण्यात नवीन कल्पना आणण्याचे धाडस होत नाही. मातेच्या पिढीतील स्वावलंबी स्त्रियाही नव्या जुन्या विचारांमध्ये झुलत राहतात आणि नव्या जुन्या परंपरांमध्ये चिरडत राहतात. फुल होममेकरची ही कदाचित शेवटची पिढी आहे, जी आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. गाडी हॉटेलवर पोहोचली आणि अवनी आणि समीरला रूमवर सोडून समीरचे मित्र निघून गेले. रात्रीचे बारा वाजले होते. खोलीत पोहोचल्यावर दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडला. दोन प्रेमी युगल गेली चार वर्षे या रात्रीची आतुरतेने वाट पाहत होते, पण थकलेल्या शरीराने झोपायला जायचे होते. दोघेही इतके थकले होते की बोलण्याच्या मनस्थितीतही नव्हते. तीन दिवस चाललेल्या पारंपरिक विवाह प्रक्रियेने ते खूप थकले होते. त्याशिवाय पुणे ते मुंबई प्रवासाला गर्दीमुळे चार ते पाच तास लागतात. दोघेही कपडे बदलून तोंडावर झोपले. पुणे आणि मुंबई या दोन्ही घरांमध्ये सकाळी उशिरापर्यंत सर्वजण उठले, पण दहा वाजता सगळे उठले. लहानपणापासून मुलाला ओळखत असतानाही मुलीला निरोप देऊन आजही मुलीची आई शांतपणे कशी जगू शकते? बारा वाजले होते आणि मानसीला आता स्वतःवर ताबा ठेवता येत नव्हता. तिने अवनीला फोन डायल केला. झोपेच्या अथांग सागरात बुडालेली अवनी फोनची रिंग ऐकून जेमतेम जागी झाली. समीरचीही चिडचिड झाली. स्क्रीनवर आईचे नाव पाहून तिने मोबाईल चालू केला आणि कानाला लावला. कशी आहे माझी अवनी? झोपली आहे, मेलेली नाही, अवनी चिडून म्हणाली. एवढ्या पहाटे का फोन केलास? आईला वाईट वाटलं, पण ती म्हणाली, सकाळ कुठे आहे? बारा वाजलेत. कशी आहे? अरे तुला काय म्हणायचे आहे? मी काल बारा वाजता पुण्याहून आले आहे. आज बारा वाजेपर्यंत माझे काय होणार? मी नेहमी सुट्टीनंतर कामावर येते, तेव्हा तर तू मला फोन करत नाहीस. आज इतकं काय खास आहे? काल मेसेज केला तर होता पोहोचण्याचा. मानसी निशब्द होऊन गप्प झाली. सध्या मी झोपते आहे, तू फोन ठेव. उठल्यावर मी स्वतः फोन करेल. एवढं बोलून अवनीने फोन ठेवला. मानसीचे डोळे भरून आले. आजच्या पिढीची सुनेची तटस्थता तर दुखावते, पण मुलगीची तटस्थता हृदयाला भिडते. जणू काही या असंवेदनशील यांत्रिक पिढीला कोणावर प्रेम कसं करावं हेच कळत नाही. आईला असं उत्तर देताना ती सासूला कसं उत्तर देणार? मानसी एक शिक्षित गृहिणी होती आणि सासू सुजाता उच्च शिक्षित नोकरदार महिला होत्या. त्या केंद्रीय विद्यालयात विज्ञान शिक्षिका होत्या. ती सकाळी साडेआठ वाजता घरातून निघायची आणि साडेचार वाजता घरी पोहोचायची. राजेश निवृत्त झाले होते, पण सुजाता यांच्या निवृत्तीला अजून तीन वर्षे बाकी होती. सुजाता ही आधुनिक काळातील उच्च शिक्षित सासू होती. कधी ती कारने, कधी स्कूटरने शाळेत जायची आणि लॅपटॉपवर काम करायची. आणि जेव्हा ती स्वयंपाकघरात सर्व प्रकारचे अन्न बनवायची, मोलकरीण न आल्यावर भांडी धुवायची, मॉपिंग करायची, तेव्हा तिच्यातील हे सर्व गुण माहीत नव्हते. एका पिढीच्या पूर्वीचा नवरा राजेश, पत्नी नोकरदार असूनही तिला घरकामात मदत करणे त्याला उद्धट समजत असे आणि तिच्याकडून प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जावी अशी अपेक्षा त्याला असायची. सुजाता केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिकदृष्ट्याही व्यस्त होती. कामात व्यस्त असल्यामुळे इतर अनेक निरुपयोगी गोष्टींकडे तिचे लक्ष जाऊ शकले नाही.
दुसरं, विचारांचं परिमाण खूप मोठं होतं. अनेक गोष्टी त्यांच्या विचारात थांबल्या नाहीत. कामात व्यस्त असल्यामुळे इतर अनेक निरुपयोगी गोष्टींकडे त्यांचे लक्ष जाऊ शकत नव्हते. अनेक गोष्टी त्यांच्या विचारात थांबल्या नाहीत. इथून सुरुवात करून तिकडे गेली. दोन वाजले होते. जेवणाची वेळ झाली होती. हॉटेलमधून मुलं अजून आली नव्हती. राजेशने अनेक वेळा फोन करण्याची ऑफर दिली, पण सुजाताने त्यांना फोन करून त्रास देणे चुकीचे आहे असे सांगून ठामपणे नकार दिला. राजेश, तुला भूक लागली आहे तर आपण जेवूया. चल, मुलांची वाट पाहू. मुलं आता इथेच येणार आहेत. अजून थोडा वेळ वाट बघू, मग जेवू. ना त्यांना बांधू ना स्वतःला बांधू. त्या आल्यावर त्यांच्यासोबत काहीतरी गोड खाऊ. सुजाताच्या सांगण्यावरून काही वेळाने सुजाता आणि सरांनी जेवण केले. चार वाजताच्या सुमारास मुले आली. झोपल्यानंतर त्याला दोन वाजता जाग आली. आता काही फ्रेश दिसत होते. त्यांच्या येण्याने घरात मोठी गर्दी होती. राजेश आणि सुजाताला वाटलं की बिना मोसम बहार आली आहे. सुजाताने त्यांच्या खोलीची व्यवस्था केली होती. मुलेही हॉटेलमध्ये जाण्याच्या मनस्थितीत नव्हती. समीरलाही त्याच्याच खोलीत राहायचे होते. त्यामुळे त्यांनी त्यांची ब्रीफकेस सोबत आणली होती. थोडा वेळ घरात मौजमजा करून रात्रीचे जेवण करून मग मुलं आपापल्या खोलीत गेली. अवनी पुन्हा आईला फोन करायला विसरली. मानसी अस्वस्थतेत दिवस काढत होती. तिने पुन्हा फोन डायल केला तेव्हा तिला अवनीच्या सकाळच्या ओरडण्याची आठवण झाली. त्यामुळे थकल्यावर मानसीने सुजाताला फोन केला. जेवण करून थकलेली सुजाताही झोपेच्या सागरात डुंबत होती. बेलच्या आवाजाने तिने अवघडून डोळे उघडले आणि मोबाईलकडे पाहिले. मानसीचे नाव बघून सुजाता घाबरून उठली. हॅलो. तिने आवाजावर नियंत्रण ठेवत स्वतःला तंद्रीतून बाहेर काढले. हॅलो सुजाताजी, मी तुम्हाला डिस्टर्ब केले आहे असे वाटते. खरं तर अवनी कॉल करायला विसरली होती. तिने अजून कॉल केला नाही. अरे, अवनी तिच्या खोलीत आहे. चार वाजता हॉटेलमधून मुलं आली. जेवून रूमवर गेली. फोन करायला विसरली असेल. ती बाहेर आल्यावर मी तिला आठवण करून देईल. हो. आपल्या मुलीच्या सकाळच्या टोमण्याने अस्वस्थ झालेली मानसी सुजाताशी सावध आणि खालच्या आवाजात बोलत होती. सुजाताचे मन हेलावले होते. मुलीची आई अशीच असते. मुलीची आठवण येते आहे ना? ती प्रेमाने म्हणाली. हो, मला माझ्या मुलीची आठवण तर येत आहे. भावनांच्या दडपणाने मानसीचा आवाजात ओलावा झाला. पण आजकाल मुलांना त्यांच्या पालकांच्या भावना समजत नाहीत. सकाळच्या घटनेने व्यथित मानसी बोलून पडली. नाही नाही, तसं नाहीये. खरं तर मुलांच्या आयुष्यात बरंच काही गुंतागुंत असतं आणि आईवडिलांच्या आयुष्यात फक्त मुलं असतात, म्हणून असं वाटतं. अवनी खूप गोड मुलगी आहे. पण हे नवीन लग्न आहे म्हणून काळजी करू नका. ती तुमची लाडकी मुलगी आहे आणि आमच्या घराची जीवनवाहिनीही आहे. ती बाहेर आल्यावर मी तिला बोलायला सांगेल. ठीक आहे, असं म्हणत मानसीने फोन ठेवला. मानसीच्या कॉलमुळे सुजाताची झोप उडाली होती. आवाजामुळे राजेशनाही जाग आली म्हणून ती उठली, चेहरा पुसला, चहा करून आणला आणि मुलं दुसऱ्या दिवशी त्यांच्या हनीमूनला निघून गेली. परत आल्यावर ते अवनीच्या पुण्याच्या घरी काही दिवसांसाठी गेले होते. दरम्यान सुजाताच्या सुट्ट्या संपल्या. मुले परत आली तेव्हा त्यांच्या सुट्ट्याही संपल्या होत्या. दोघांची ऑफिस सुरू झाली आणि दोघेही आपापल्या दिनचर्येत व्यस्त झाले. सुजाता तरी अतिशय आधुनिक विचारांची नोकरी करणारी सासू असली तरी या नव्या पिढीला त्यांच्या नवविवाहित आयुष्याची सुरुवात मोठ्या आश्चर्याने आणि कुतूहलाने ती पाहत होती.
या मुलांच्या रोजच्या दिनक्रमात मोबाईल आणि लॅपटॉपशिवाय इतर कशालाही जागा नव्हती. त्यांची ऑफिसची संबंधित बहुतांश कामे मोबाईलवरूनच होत होती, बाकी लॅपटॉपवरून. सकाळी आठ आणि साडेआठला बाहेर पडणारी मुलं रात्री साडेआठ नंतरच घरात शिरायची. त्यांच्या दैनंदिन जीवनात त्यांच्या नवविवाहित जोडीदारालाही जागा नव्हती. सासरचे तर सोडाच, त्यांना प्रेम करायला वेळ कसा मिळाला असेल? सुजाता राजेशशी अनेकदा विनोद करायची. असं वाटतं की प्रेमही ऑफिसमधल्या महत्त्वाच्या कामांप्रमाणेच मोबाईलवरच निपटले असेल यांनी. मानसीला तिच्या मुलीशी बोलायची इच्छा व्हायची. पूर्वी फक्त तिची नोकरी होती, त्यामुळे थोडेफार बोलणे व्हायचे. पण आता समीरही काही प्रमाणात तिच्या दिनचर्येचा भाग बनला होता. तू सुट्टीच्या दिवशी सासरच्या मंडळीसोबत थोडे बसते का? कधीतरी स्वयंपाकघरात जात जा. आता तुझे लग्न झाले आहे. तुझे सासरचे चांगले आहेत, पण त्यांनाही तुझ्याकडून काही थोडी अपेक्षा असेल. मानसी एके दिवशी फोनवर बोलताना म्हणाली, अगं मम्मी, तुझी प्रवचने पुन्हा सुरू झाली आहेत का? अरे, जेव्हा मला कोणीही बदलण्याची अपेक्षा नाही, जो तो आहे तसाच राहतो, मग कोणी माझ्या बदलण्याची अपेक्षा कशी करू शकते? लग्न फक्त माझ्यासाठी शिक्षा का आहे? हे घालू नकोस, तसं करू नकोस, तुला वाटेल की नाही वाटेल ते सगळ्यांशी बोल, लवकर उठ, नातेवाईक आल्यावर त्यांना खुश कर, अवनी रागाने म्हणाली. अवनीचे हे शब्द खोलीबाहेर जाणाऱ्या सुजाताच्या कानावर पोहोचले. सुजाता खूप मोकळ्या मनाची स्त्री होती. प्रत्येक गोष्टींची सकारात्मक बाजू पाहणे आणि विश्लेषणात्मक विचार करणे ही त्यांची सवय होती. पारंपरिक सासू सुनेच्या कवचातून बाहेर पडून स्त्रीच्या दृष्टिकोनातून ती विचार करू लागली. अवनी जे बोलते त्यात चूक काय? लग्न ही एखाद्या मुलीसाठी शिक्षा का ठरते? मुलासाठी लग्न नाही काल शिक्षा होती ना आज, तर मुलींसाठी का? त्यांच्यावर अंतर्गत आणि बाह्य जबाबदाऱ्यांचा बोजा पडतो. नवऱ्यानेही मला जेवढी साथ दिली नाही. असे अनेक क्षण आले जेव्हा नोकरी वाचवणेही कठीण झाले. नोकरी करत असूनही तिच्याकडून एक परिपूर्ण गृहिणी होणे अपेक्षित होते. अशा विचारांनी त्यांच्या मनाला अनेकदा त्रास होत असे. पण त्यांच्या पिढीने उच्चशिक्षित असूनही, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असूनही चुकीला चुकीचे म्हणण्याचे धाडस केले नाही. अवनीच्या पिढीतल्या मुलींच्या तोंडून आता त्यांच्या पिढीचं मौन बाहेर येत होतं असं त्यांना वाटत होतं. अवनीच्या पिढीतील मुलींचा दिनक्रम स्वतःच्या हिशोबाने सुरू होतो आणि स्वतःच्या हिशोबाने संपतो हे पाहून त्यांनाही बरे वाटले. अवनीच्या पिढीतील मुलींचे आयुष्य तिच्या नवऱ्याच्या आयुष्याला फुलण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी केवळ आधार नव्हता, तर दोघेही समान आधारस्तंभ होते. एक जास्त किंवा कमी नाही. त्यांना लग्नानंतर अवनीपेक्षा आपला मुलगा बदलताना दिसत होता. तो पूर्वीपेक्षा लवकर उठायचा. दोघेही तयारीला लागायचे. बेडरूम फिक्स करायचे. ते कपडे इस्त्री करून कपाटात ठेवायचे. एक नाश्त्याला टोस्ट बनवायचा आणि दुसरा कोल्ड कॉफी बनवायचा. एकाने एका भांड्यात कॉर्नफ्लेक्स टाकायचे आणि दुसऱ्याने दुधाच्या ग्लासात. एक ऑमलेट बनवायचा आणि दुसरा टोस्टवर बटर लावायचा. सुजाता स्वतः काम करत होत्या, त्यामुळे ती त्यांना फारशी मदत करू शकली नाही. बस घरची व्यवस्था त्यांना अगदी सुरळीत मिळत होती. राशन पाणी आणि भाजी कधी येणार, मोलकरणी कधी काम करणार, जेवण कधी शिजणार याची डोकेदुखी नसणे हीही मोठी मदत होती. त्यामुळे वैयक्तिक पातळीवर मदत करण्याबाबत तिने मौन बाळगले. पण समीर अवनीला प्रत्येक पावलावर साथ देत होता आणि तिला स्वातंत्र्य देत असल्याचे पाहून सुजाताला आपले आयुष्य वाया गेल्यासारखे वाटले.
नोकरी आणि घर यात ती स्वतः कधीच समाधानी नव्हती. सर्व संबंध आणि नातेवाईक वरून संबंधित होते. अवनीला नाती जपण्याची काळजी नव्हती. आजपर्यंत तिने याचा विचार केला नाही आणि तिला वेळही नाही. आणि तरीही कुटुंबे आता लहान आहेत. एक कप चहाही सर्व्ह करावा लागत नाही आणि मग गुड मॉर्निंगसोबत एक कप चहा व्हॉट्सअपवर पाठवायचा आणि गरज पडली तर वाढदिवसाचा केकसुद्धा. या सगळ्याचा विचार करून सुजाता मनातल्या मनात हसली. अवनीच्या पिढीतल्या मुलींचं जणू युद्धच सुरू झालंय. वर्षानुवर्षे प्रचलित असलेल्या स्त्रियांच्या पारंपरिक प्रतिमेच्या विरोधात. सुजाता विचार करते, आजच्या मुलींना कितीही शिव्याशाप दिला तरी त्या प्रामाणिकपणे आयुष्य जगत आहेत हेच सत्य आहे. ही पिढी बोलकी झाली आहे. कदाचित त्यांच्या पिढीतील मुलींना किंवा त्यांच्या आधीच्या पिढीला आणि त्यांच्या आधीच्या मुलींनाही असेच आयुष्य हवे असेल, पण नियम आणि चालीरीतींनी बांधील राहिल्या असतील. स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने कोणीही दिले नाही, पण ही पिढी तो हक्क हिरावून घेत आहे. मग विकास नक्कीच काही ना काही नाश घेऊन येतो. गव्हाबरोबर भुंगा जमिनीत येतो. अवनी आणि समीर दोघेही या दिवसात खूप व्यस्त होते. रात्री उशिराही परतत होते. कामाचा ताण खूप होता. दोघांचीही समीक्षा होणार होती. घरी आल्यावर दोघेही वाटेल ते खायचे, एकमेकांशी बोलायचे आणि मग तोंड करून झोपायचे. सुटीच्या दिवशीही दोघेही लॅपटॉपला डोळे लावून बसायचे. मानसीच्या अस्वस्थतेने परिसीमा ओलांडली होती. सुजातासारखा धीर त्यांच्याकडे नव्हता. तसेच ती सुजातासारखी व्यग्र नव्हती. त्यामुळे नवीन पिढीतील आपल्या सुनेच्या कामांकडे ती दयाळूपणे घेऊ शकत नव्हती आणि तिच्या मुलीलाही तिचा राग ऐकायला कान नव्हते. अवनीच्या पिढीतील मुलींना आईची व्यथा ऐकण्याची ना सवय आहे ना फुरसत. पण मानसीसारख्या स्त्रियांनाही आपल्या मुलीबद्दलची ओढ कमी करून आपल्या सुनेबद्दलची ओढ कशी वाढवायची हे कळत नाही. जर अवनी तिच्या सासरच्या घरी राहिली नसती आणि दुसरीकडे कुठेतरी राहत असती तर मानसी आतापर्यंत घरी येऊन धमकली असती. पण नवीन लग्न झालेल्या मुलीच्या सासरी जाऊन राहण्यात जुने संस्कार थोडे अडथळे आणत होते. मुलगी दोन चार संभाषणानंतर फोन ठेवायची, पण जेव्हा ती सुजाताशी बोलायची तेव्हा तिचा राग काढायची. तिचे आपल्या मुलीवरचं इतकं प्रेम पाहून सुजाताला एक विचित्र प्रकारची अपराधी भावना वाटू लागली. जणू त्यांनी तिच्या मुलीला त्यांच्यापासून वेगळे करून गुन्हा केला आहे. कधी मानसीने फोनवर सांगितलेल्या विचित्र गोष्टींमुळे ती चिडायची तर कधी मुलीची आई झाल्यामुळे ती स्वतःलाही खटकायची. सुजाताचेही आपल्या मुलीवर खूप प्रेम होते, पण त्यांची व्यस्तता प्रेम व्यक्त करायलाही ती वेळ देत नव्हती. मोहाबद्दल कोण म्हणेल, पण मानसीची अवस्था पाहून त्यांना वाटते की रिक्त मन हे सैतानाचे घर आहे असे म्हणणे खरे आहे. प्रत्येक व्यक्तीने कुठेतरी व्यस्त राहिले पाहिजे. नोकरीची गरज नाही, व्यस्त राहण्याचे अनेक इतर मार्ग आहेत. एखाद्या दिवशी शांतपणे मानसीला समजावून सांगावेसे वाटले की तिने मुलांबद्दलची ओढ कमी करावी आणि स्वतःच्या जीवनावर प्रेम करावे. ती आता पंचावन्न छप्पन वर्षांची असेल. सध्या आयुष्यात खूप काही करायचे आहे. सतत मुलं मुलं करून आणि त्यांच्या प्रेमात अडकून ती स्वतःचं आयुष्य ओझं बनवत आहे आणि मुलीच्या आयुष्यातही संभ्रम निर्माण करत आहे. अवनीच्या पिढीतील मुलींचे आयुष्य व्यस्त असते. आई वडील आणि सासरच्या मंडळींची भावनिक बाजू खोलवर अनुभवायला या पिढीला वेळ नाही. पण ती समजावून सांगू शकली नाही. नातंच असं होतं. दरम्यान कंपनीने अवनीला पंधरा दिवसांच्या प्रशिक्षणासाठी चेन्नईला पाठवले. अवनी निघायची तयारी करू लागली. घरात कोणाच्याही मनात दुसरा विचार आला नाही. एका स्वावलंबी मुलीला कामासाठी जायचे असेल तर जावेच लागेल.
पण अवनीची आई अस्वस्थ झाली. इतके दिवस तिथे एकटी कशी राहणार? तू एकटीच कधी राहिली नाहीस. पुण्यातही तुझ्या मैत्रिणीसोबत राहायचीस, मानसी सांगत होती. सुजातालाही मोबाईलचा आवाज ऐकू येत होता. आई, एकटी राहण्यात काय अर्थ आहे? हे सगळं जॉबमध्ये चालतंच. कंपनी मला पाठवते. तू सतत का काळजी करतेस? एक काम कर, तू आणि पप्पा कुठेतरी फिरायला जा किंवा हे करा, गरीब मुलांना गोळा करा आणि त्यांना शिकवायला लागा, अवनी रागाने म्हणाली. अवनीचे बोलणे ऐकून सुजाता हसायलाच लागली होती. तू नेहमी गोष्टी टाळतेस. मी तुला एकटे जाऊ देऊ शकत नाही. मी तुझ्यासोबत येईन. अगं आई, तुझी इच्छा असेल तर तू मला एकटीला वॉशरूममध्येही जाऊ देणार नाहीस. आता माझं लग्न झालंय, इथे कोणाचाच आक्षेप नाही, तेव्हा काळजी कशाला? माझ्यासोबत जायची गरज नाही. तुला तुझ्या आईची काळजी कशी कळणार? तू आई झाल्यावर तुला समजेल. मानसीचा आवाज कातर झाला. आई एवढी काळजी करत असेल तर मला आईच व्हायचं नाही. ना रहेगी बास ना बजेगी बासुरी. मी फोन बंद करते. मला ऑफिसमधली महत्त्वाची कामं उरकायची आहेत. ठीक आहे, फोन बंद करू नकोस. सासूशी बोलू दे. अवनीने फोन सुजाताकडे दिला. आज मानसीचे बोलणे ऐकून सुजाताला मानसीबद्दल वाईट वाटल्यासारखं वाटलं. पण आता ती गप्प बसणार नाही. तिच्या मनातलं बोलत राहील. फोनवर बोलत ती तिच्या खोलीत येऊन बसली. बघताय ना, ती तिथे एकटी कशी राहणार? ती मला पण यायला नकार देते. तुम्ही समीरला रजा घेऊन तिच्यासोबत जायला सांगा. तिच्या निराधार बोलण्यावर सुजाता चिडली. समीरला एवढी रजा कुठे आहे मानसीताई? आणि ही तर सुरुवात आहे. नोकरीत जसा जसा वेळ जाईल तसा तशा अशा संधी येत राहतील. तुम्ही का काळजी करताय? तुम्ही तुमच्या मुलीला काही चांगले करण्यासाठीच उच्च शिक्षण दिले आहे ना, घरी बसण्यासाठी नाही. आजकालच्या मुली हुशार आणि आत्मविश्वासू असतात. एवढी काळजी करणं थांबवा. काय बोलताय? मी काळजी कशी थांबवू? तुम्हाला तुमच्या मुलीची काळजी नाही का? मला काळजी वाटते मानसीजी, पण मी माझी काळजी मुलांवर लादत नाही. सुजाताच्या मनाला स्पर्श झाला. तिने पुढचं वाक्य म्हणावं आणि मी माझ्या मुलीच्या सासूबाईंना असं काही फोन करून त्रासही देत नाही, पण आवाजावर नियंत्रण ठेवत ती म्हणाली, मुलांचे स्वतःचे जीवन आहे. जर मुले त्यांच्या आयुष्यात आनंदी असतील तर पालकांनी फक्त प्रेक्षक बनून त्यांचा आनंद पाहावा आणि स्वतःला व्यस्त ठेवावे. आजची पिढी खूप व्यस्त आहे. त्यांची तुमच्या पिढीशी तुलना करू नका. याचा अर्थ असा नाही की मुलं आपल्यावर प्रेम करत नाहीत, पण त्यांची दिनचर्याच अशी आहे की त्यांना अनेक छोट्या छोट्या आनंदासाठी वेळच मिळत नाही किंवा त्यांच्या आयुष्यात आनंदाचे निकष बदलले आहेत असे म्हणावे. मानसी अचानक फोनवर रडली. सुजाताचे मन दुखत होते, पण तिला वाटले शेवटी मानसीच्या तिच्या मुलीचा भ्रमनिरास झालाच पाहिजे. मानसी, तू तिचे मन का तोडते आहेस? अवनी तुमची मुलगी आहे आणि आयुष्यभर तुमची मुलगीच राहील. पण एक गोष्ट आहे, अवनीच्या दृष्टिकोनातून तिच्याकडे बघितलं तर तीही तुम्हाला तितकीच तुमची वाटेल. आपल्या मुलांवर प्रेम करा, पण प्रेम नातं त्यांच्यावर लादून त्यांच्या आयुष्यावर नियंत्रण ठेवू नका. उलट आयुष्य आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. मार्ग शोधा. आपले अजून तितके वय झालेले नाही. हे एक सुंदर वय आहे. आता ते सर्व जबाबदाऱ्यांवरून निवृत्त झाले आहेत. सुटलेले छंद पूर्ण करा. मुलांचे लग्न आणि म्हातारपणी दिवस गेले. आता वेळ आली आहे नवीन सुरुवात करायची. मानसी गप्प झाली. मानसीला ती काय बोलली आणि किती नाही हे सुजाताला समजले नाही.
तिला ते आवडले की नाही. तुम्ही ऐकत आहात ना? ती हळूच म्हणाली. हं. मला तुम्हाला दुखवायचं नाही आहे, पण मला तुम्हाला मोठ्या बहिणीप्रमाणे साथ द्यायची आहे. अवनी तिच्या आयुष्यात आनंदी आहे, तिच्या कामात व्यस्त आहे. ती तुमच्याकडे कमी येते आणि कमी बोलते. मग ती आमच्यासोबत राहिली तर आम्ही खूप बोलतो असे तुम्हाला वाटते. तुम्ही दूर असूनही तिच्याशी फोनवर बोलतात. पण जेव्हा मी तिला माझ्यासमोर थकलेले पाहते तेव्हा मला स्वतःला तिथल्या संभाषणात गुंतवल्यासारखं वाटत नाही. सुट्टीच्या दिवशी मुले उशिरा झोपतात आणि उठतात. मग आठवडाभरात ते अनेक गोष्टी करतात, कामं करतात. संध्याकाळी आपण फिरायला जातो किंवा चित्रपट पाहतो. जर आपण सतत आपल्या आनंदासाठी मुलांकडे पाहत राहिलो तर आपला आनंद आपल्या मुठीतून वाळूसारखा सरकतो आणि आपल्या तळहातात काहीच उरणार नाही. म्हणूनच मी इतकं बोलले. तुम्हाला वाईट वाटलं असेल तर मी म्हटले आहे तर मी माफी मागते. नाही नाही, तुम्ही जे बोललास त्याबद्दल मला वाईट वाटत नाही. त्यापेक्षा मी विचार करते तुम्ही जे काय बोललात ते खूप बरोबर आहे. अवनीसुद्धा जेव्हा काही समजावते असं चिडून समजावते. मी पण नवीन मार्ग शोधत आहे. तुम्ही तुमच्या कामात व्यग्र आहात, त्यामुळे कदाचित तुम्हाला आयुष्य नीट समजू शकले असेल. नोकरीव्यतिरिक्त जीवनात व्यस्त राहण्याचे अनेक मार्ग आहेत. निवृत्तीनंतर मीही अनेक मार्ग शोधणार आहे. तुम्ही पण विचार करा आणि शोधा आणि शोधून विचार करा. असं म्हणत सुजाता हसली. हो, तुम्ही अगदी बरोबर आहात. अवनी कधी निघणार आहे? परवा सकाळच्या फ्लाईटने. ठीक आहे, उद्या रात्री मी तिला शुभेच्छाचा मेसेज पाठवेन. असं म्हणत मानसी हसली आणि सुजाताही हसली. कृपया तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.